बदलापूर नगरपालिकेने शहरातील अतिक्रमणांवर धडक कारवाई करत स्पष्ट संदेश दिला असताना शेजारच्या अंबरनाथमध्ये मात्र कारवाई अजूनही कागदावरच अडकल्याचं चित्र आहे. त्यामुळे अंबरनाथमध्ये अतिक्रमणावर कारवाई नेमकी कधी, असा थेट प्रश्न आता नागरिक विचारू लागले आहेत. अंबरनाथ शहरात अनधिकृत टपऱ्या, महामार्गालगत उभे असलेले चिकन मटन विक्रेते, मासे विक्री करणारे हातगाडीवाले, हॉटेल, ढाबे, मिठाई दुकाने तसेच वॉशिंग सेंटर्स यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. प्रमुख चौकांवर फेरीवाल्यांनी अक्षरशः अतिक्रमण केल्याने वाहतूक कोंडी आणि अपघातांचा धोका वाढला आहे. पालिका प्रशासनाकडून अधूनमधून कारवाई केली जाते, मात्र कारवाई संपताच पुन्हा त्याच ठिकाणी अतिक्रमण उभी राहत असल्याने ही कारवाई केवळ दिखाऊ ठरत असल्याची नागरिकांची भावना आहे. या उलट बदलापूर नगरपालिकेने अतिक्रमणावर सातत्याने कारवाई करत शहर मोकळं करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. दरम्यान बदलापूरच्या मुख्याधिकाऱ्यांना मुंबई उच्च न्यायालयाने फटकारल्यानंतर तिथे कारवाईला वेग आल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे अंबरनाथमध्येही न्यायालयीन हस्तक्षेप झाल्यावरच प्रशासन जागं होणार का, अशी कुजबूज पालिकेच्या अतिक्रमण विभागात ऐकू येत आहे. या पार्श्वभूमीवर अंबरनाथच्या नगराध्यक्षा तेजश्री करंजुले यांनी मात्र ठाम भूमिका घेतली. शहरातील अनधिकृत अतिक्रमणांवर कारवाई होणारच असून सध्या संबंधितांना नोटिसा बजावण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. लवकरच ठोस आणि प्रभावी कारवाई केली जाईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मात्र आता एकच प्रश्न आहे, अंबरनाथमधील अतिक्रमणाचं जाळं प्रत्यक्षात कधी हटणार की बदलापूरप्रमाणे इथेही कठोर कारवाईसाठी बाह्य दबावाचीच वाट पाहिली जाणार? Bureau report, Nyay Darbar, Ambernath.